वारंवार मला प्रश्न विचारला जातो की भारतीय जनता पार्टी का तुम्ही सोडली मला या संदर्भामध्ये मी सांगितलं की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी चाळीस वर्ष मी हमाली केली मेहनत केली हे कुणालाही विचारा की जेवढे काही कार्यकर्ते त्या कालखंडामध्ये झा तयार झाले ते, ते गोपीनाथ मुंडे नाथाभाऊ फुणकर आणि नितीन गडकरी साहेब यांच्या तालमीमध्ये तयार झालेले कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदाला सरकार आणण्याच्या संदर्भामध्ये माझी विरोधी पक्ष म्हणून भूमिका मोठी होती हे सगळं असताना नंतर नाथाभोला खाली खेचणं आणि मग आपलं नेतृत्व प्रस्तावित करण्यासाठी हा सगळा षडयंत्राचा भाग गिरीश महाजनने केला यामुळे मला त्या ठिकाणी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवणं आजही माझ्यावर गुन्हा नाहीच आहे मी काही जमीन घेतलेली नाही एक रुपया मी लावलेला नाही एक मिटिंग घेतली आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टसाठी मला त्याच्यामध्ये आणि ईडीची चौकशी केली आता या संदर्भात आज रोज पाहतो तर आमदारांवर बलात्काराचे गुन्हे होतात ख खटले होतात मंत्र्यांवर काही खटले होतात नैतिकता राहिलेच नाही मला नैतिकच्या पुढे राजीनामा द्यावा लागला ला ला। कारण गिरीश महाजनला या विभागाचं नेतृत्व हवं तर मंत्रिपद होतं जोपर्यंत नाथाभाऊ मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत गिरीश महाजनला मंत्रिमंडळामध्ये स्थान नव्हतं आणि म्हणून एक षडयंत्राचा भाग आहे मला त्यानंतर काढल्यानंतर हळूहळू मग सगळ्या संस्था ताब्यामध्ये घेणं यांच्या कोणत्या निवडून आलेल्या संस्था जिल्हा बँक माझ्या हातून निवडून आलेली होती जिल्हा दूध माझ्या हातून निवडून आणली होती मी आम आमच्या सगळ्या गटासहित्य निवडून आलेली होती कोणतं काम केलं याने कोणतं करतो तो जिल्ह्यासाठी केलं पण नाथाभाऊचं एक नाव होतं आणि आहे आणि त्यामुळे नाथाभाऊ गेल्याशिवाय मी येणार नाही आणि त्यासाठी त्यांनी हे उपद्रव केले आहे असा माझा आरोप आहे आणि हे सगळं केल्यामुळे सांगला जाणं मला भाजप बाहेर बाहेरगावी यावं लागलं नाही तर भारतीय जनता पार्टी आम्ही स्थापन केलं आहे दिवसापासूनच भारतीय जनता पार्टीच्या विस्तारामध्ये रक्ताचं पाणी आम्ही केलं यांनी काय केलं आहे जे केलं आहे माणसं जमवले सगळे जमवले महाराष्ट्र पिंजून काढला मुंडेसाहेब असतील डांगेसाहेब असतील साहेब असतील वाहाडणे साहेब असतील किती काही नाव सांगू शकतो रात्र रात्र परिश्रम आम्ही केल्यासाठी हे कोण आहे त्या बिळावरचे नागोबा सगळ्या ऐट्या पीठावर रेगोवारा मारतात फक्त एवढंच कारण होतं की नाथाभोग एल्याशिवाय मी ये मंत्रिपदात येऊ शकत नाही म्हणून त्यांनी आमच्या समाजाची हानी केली आमच्या जिल्ह्याची हानी केली आणि या उत्तर महाराष्ट्राची आमची हानी झाली